Guljhadi चित्रपटात मला मानसिक त्रास देण्यात आला. प्रसिद्ध अभिनेत्रीने सांगितला धक्कादायक अनुभव. कुठल्याही कलाकाराला काम मिळवण्यासाठी आणि आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी संघर्ष हा करावाच लागतो. भल्याभल्यांना हा संघर्ष चुकलेला नाही. असाच काहीसा अनुभव tuzyat jiv rangala या मालिकेतील godakka यांनी सांगितला. Tuzyat jiv rangala या मालिकेतील godakka हे पात्र अभिनेत्री Chhaya Sangavkar यांनी साकारलंय. मराठी चित्रपट, नाटक, मालिका असा त्यांचा प्रवास अविरतपणे सुरू आहे. या प्रवासात अनेक चांगले वाईट अनुभव त्यांना मिळत गेले. गेल्या काही दिवसांपासून Chhaya Sangavkar त्यांच्या अनुभवाबद्दल भरभरून लिहिताना दिसत आहेत. Guljhadi या चित्रपटात काम करत असताना त्यांना मानसिक त्रास सहन करावा लागला होता. हा धक्कादायक अनुभव शेअर करताना त्या म्हणाल्या की आज कुठे अभिनेते कुलदीप पवार यांचा विषय. मी आणि कुलदीपजी Guljhadi चित्रपटात एकत्र होतो. या चित्रपटाच्या वेळी मला खूप मानसिक त्रास व्हायचा. पहिल्याच दिवशी जहागीरदाराची सून म्हटल्यावर मेकअप दादा आणि हेअर ड्रेसरने मला पूर्ण तयार केली. आणि मग काय, हिरोईन आणि निर्माती सुषमा शिरोमणीने माझा मेकअप झालेला काढायला सांगितलं. मेकअप नको, फक्त कुंकू लावा, साडी पण चापून चोपून नको, केस चपटे विंचरा. मला कळेना मी एका मोठ्या घराण्यातील जहागीरदाराची सून आणि अशी का दाखवली जाते. मग मी विचार केला असेल कदाचित हा त्रास दिला जात असेल सुनेला. पण पुढेही मानसिक त्रास होऊ लागला. मला सीन कोणता आहे किंवा काय करायचं आहे काही सांगितलं जायचं नाही. एकदम सीनला उभं करायचं. मी भांबावून जायची. कुठे उभं राहायचं हे पण सांगितलेलं नसायचं. मग माझ्यावर ओरडायला सुरुवात करायचं आणि मी सांगायला गेले की मला सीन माहीत नाही तर मला बोलून द्यायचेच नाहीत. असे चार पाच दिवस सहन केलं, पण एके दिवशी दुपारची वेळ होती आणि असाच प्रकार होऊ लागला. मास्टर सीन झाल्यानंतर कटिंग सुरू झालं आणि मी कोणाला काही न बोलता मेकअप रूममध्ये आले. तर तिथे कुलदीपजी वाचत बसले होते. मी रागारागाने फणफणत होते, जाऊ दे मला इथं कामच नाही करायचं म्हणून. मी मेकअप तर नव्हताच, पण कुंकू काढलं, केस सोडत होते. तेवढ्यात कुलदीपजींनी मला अडवलं आणि म्हणाले, काय झाले? मी म्हटलं, ही किती मानहानी सहन करायची, त्याला काही प्रमाण आहे की नाही? पण त्यांनी मला एक सांगितलं, हे बघ, हे सगळ्यांच्या वाट्याला येतं. मीही असाच नाही मोठा झालो, मलाही हे भोगावं लागलंय. तरीसुद्धा सहन केलं म्हणून मी आजवर इथवर पोचलोय. टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. तसंच आपण कलाकार ही मानहानी, अपमान सहन केल्याशिवाय आपली हक्काची जागा मिळवू शकत नाही. पण एकदा का आपलं बस्तान बसलं की कुणी आपल्याला उठ म्हणण्याचं धाडस करू शकत नाही. तेव्हा सबुरीनं घे. मग मी थोडी शांत झाले आणि विचार केला की बरोबर आहे त्यांचं म्हणणं. रागाच्या भरात आपण आपलंच नुकसान करून घेणार. त्यावेळी त्यांचं मी ऐकलं म्हणून आज मी माझं बस्तान एवढं घट्ट बसवलं आहे की आज माझ्याशी बोलताना सगळे आदराने बोलतात. उठ म्हणायचं धाडस कोणी करत नाही. त्यांची ही शिकवण मी कायम लक्षात ठेवली, पुढेही ठेवेन. कुलदीपजी आज हयात नाहीत, पण त्यांनी दिलेला मंत्र कायम जिवंत राहील. अशी शिकवण देणाऱ्या कुलदीपजी यांना भावपूर्ण आदरांजली सहज समर्पित.
Chhaya Sangavkar यांनी अनेक मराठी चित्रपट, मालिकामध्ये काम केलं आहे. त्यांच्या काही चित्रपटांची नावे खालीलप्रमाणे: शाब्बास सुनबाई, काळूबाईच्या नावाने चांगभलं, Devashapath Khara Sangen, गाव तसं चांगलं पण वेशीला टांगलं, जीव झाला येडा पिसा, आभाळाची माया, माहेरची माया, Zunj Ekaki.